नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता मित्रांनो, आज आपल्या फार्मवर आपल्या गोठ्यावर एकच नंबर क्वालिटीच्या प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या डब्ल्यू डब्ल्यू एस सेवनच्या एकूण एक दहा ते अकरा कारवडी मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एकदम टॉप ब्रीडच्या आहेत कारवडी, बघू शकता, एकदम सुंदर नादच खुळा वस्तू आहेत मित्रांनो. ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली उद्या शनिवार दिनांक सहा, रविवार दिनांक सात या दोन दिवसात मित्रांनो येऊन एकदम सुंदर मनपसंतीने या वस्तू खरेदी करू शकता. तर वस्तू पण पहा मित्रांनो, एकदम टॉप ब्रीडच्या आहेत. कारवडींचे तोंड पहा, कारवडींचा कलर पहा, कारवडींची क्वालिटी पहा, एकदम जबरदस्त या कारवडी आहे. सगळ्या कारवडी दाखवतो तुम्हाला मित्रांनो, कारवडी बघू शकता. कारवडी पहा, हातापायात चौका बिवकात सगळ्या गोष्टीत एकदम ही जी आहे साडेतीन महिन्याची तपासून दिल्या जाईल मित्रांनो. एकदम सुंदर टॉपच्या कारवडी मित्रांनो, या सगळ्या कारवडी आपल्या गोठ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली उद्या आम्हाला संपर्क करून आपल्या गोठ्यामध्ये येऊन एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करू शकता. वस्तू पहा मित्रांनो, सगळ्या कारवडींचे तोंड पहा, क्वालिटीची कारवडींची क्वालिटी पहा, जात पहा, एकदम सुपर क्वालिटीमध्ये या कारवडी आहेत. जवळपास एक दहा ते बारा वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर वस्तू पहा मित्रांनो, एक से बडकर एक क्वालिटीच्या कारवडी आहेत. लहान साईजमध्ये सुद्धा एकदम भारी ब्रीडमध्ये या कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा नगर, तर आमच्या गोठ्यामध्ये मित्रांनो येऊन डायरेक्टली खरेदी करू शकता. तर आमचे कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो नंबर सांगतो. माझा contact number Anil Sheth Vairagar, mobile number शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा आकाश शेठ वैरागर, आकाश शेठचा मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा मोबाईल नंबर प्रशांत शेठ वैरागर, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. चौथा मोबाईल नंबर दत्तराज पाटे, दत्तूशेठ पाटेचा मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. व आमचे गायकवाड मामा, गायकवाड मामाचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत मित्रांनो. तर या पाचही जणांपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदीला येऊ शकता. कारवडी पण एकदम जबरदस्त आहेत आणि एकच नंबर क्वालिटीच्या तुम्हाला या वस्तू एकदम खात्रीशीर कारवडी तुम्हाला आमच्या गोठ्यामध्ये भेटून जातील. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला यायचंय त्यांनी घोडेगावात आल्याच्या नंतर डायरेक्टली आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं. इथं नाव विचारायचं नाही. इथं नाव विचारल्याच्या नंतर चुकीचा आपल्या शेतकऱ्यांना चुकीची वागणूक दिल्या जाते, त्यांना कोण खरं बोलत नाही आणि लोक आमच्या नावाचा गैरवापर करतात. आमच्या भाऊचे, आमचे मित्र जे चला घेऊन जातात आणि ते आमच्या गोठ्यापर्यंत तुम्हाला आणत नाहीत. त्याच्यापेक्षा ज्यांना कोणाला खरेदी करायच्यात डायरेक्टली आमच्या गोठ्यावर या आणि जरी गोठा माहीत नसला घोडेगावात आल्यावर आम्हाला संपर्क करा, आमचा एक माणूस तुम्हाला न्यायला येईल. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. ओके.